धुळ्यातील एमआयडीसीमध्ये ऑइलच्या कंपनीत बारा फुटी अजगर आढळल्याची माहिती सर्पमित्रांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं सर्पमित्र घटनास्थळी दाखल होत ऑइलच्या कंपनीमधून भला मोठा बारा फुटांचा अजगर पकडत सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. सर्पमित्रांनी केलेल्या कारवाईचं परिसरातून कौतुक केलं जात आहे. एमआयडीसीच्या ऑइल कंपनीत दुपारच्या सुमारास कामगार वर्ग काम करत असताना त्यांना मोठा अजगर निदर्शनास आला. अजगर दिसताच कामगारांमध्ये एकच धावपळ सुरू झाली. यामुळे अजगराची माहिती तात्काळ सर्पमित्रांना देण्यात आली. सर्पमित्रांनी देखील क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळी दाखल होत अजगराचा सुरक्षितरित्या बचाव करत लळिंगच्या नैसर्गिक अधिवासात त्याला सोडण्यात आले.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुप्ता, आदरी सर्पमित्र ग्रुप, तसेच आमचे दत्तात्रय मोरे हे अध्यक्ष, इरफान शेख, नदीम अन्सारी, किरण सोनवणे आणि प्रमोद कोळी यांना काल फोन आला होता की एम I D C या ठिकाणी शेख सरांच्या ऑइलच्या जे काही डेपो आहे तिथे त्या ठिकाणी आज भला मोठा साप असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्या ठिकाणी पाहिलं तर तिथे एक भला मोठा अजगर होता. त्याने एका शेळीच्या पिलाला मारलेलं होतं. मित्रांनो, तो खाण्यासाठी तिथे आला होता, तो आम्ही शितापीने त्याला पकडलेला आहे आणि आज लळिंग कुरणात त्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात जसा आहे तसा तो सोडत आहोत. याचं प्रमुख वास्तव्याचं ठिकाण हे जंगलांमध्ये, माळरानामध्ये असतं, परंतु आपल्या एम I D सीच्या शेजारी जे काही तलाव आहे त्या ठिकाणाहून तो आला असावा याचा आम्हाला अंदाज आहे आणि तो भुकेला होता, त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी दबा बसून धरून बसला होता. तरी आम्ही गेलो, शितापीने त्याला पकडलेला आहे, सुरक्षित पकडला आहे, जसा आहे तो तसाच निसर्गात पुन्हा सोडलेला. हा जो अजगर होता याची लांबी साधारण नऊ फुटाचा होता, याचं वजन पाच ते साडेपाच फूट किलोच्या आतमध्ये होतं. हा आम्ही आज पुन्हा लळिंग कुरणात सोडलेला आहे. याची जी परिस्थिती होती, याची जी काही शारीरिक हे हे होती ती एकदम व्यवस्थित होती.
यावेळी सर्पमित्र दत्तात्रय मोरे, संतोष गुप्ता, इरफान शेख, नदीम अन्सारी, किरण सोनवणे, प्रमोद कोळी आदी यावेळी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. चला.